नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर या डोंबिवलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभाराचे आणि शिंदे टीमच्या कार्याचे कौतुकाचे झळकले बॅनर. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना धीर देत सुरक्षित महाराष्ट्रात आणल्याबद्दल जाहीर आभाराचे लागले बॅनर. बॅनरवर एकनाथ शिंदे यांनी काश्मीरमध्ये प्रवाशांची भेट घेतानाचे फोटोही झळकत असून त्यांच्या त्या तात्काळ प्रतिसादाचे कौतुक करण्यात आले आहे. डोंबिवली शहरात लावण्यात आलेल्या या बॅनरची राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. काश्मीर येथे पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या डोंबिवलीतले आणि महाराष्ट्रातील ज्या लोकांना, पर्यटकांना गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली, त्यांचा निषेध तर आम्ही पहिल्यांदाच करतो आहोत. अशी गोष्ट समजल्यानंतर आमच्या राज्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तिथे धाव घेतली. हे खरोखर आम्हाला एक प्रेरणादायक आणि एक आदर्श आहे की एवढे मोठे लीडर आमचे अशा ठिकाणी जाऊन त्यांच्या सर्वांची विचारपूस करत आणि सर्व पर्यटकांना सुखरूप कसे आणायचे हे आमच्यासाठी एक आदर्श आहे. हे सर्व आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी हे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून इतर पुढची कामे देखील अशीच केली पाहिजे, असे शिवसेना पदाधिकारी रणजित जोशी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले.
डोंबिवलीमध्ये तुम्ही बॅनरबाजी केली आहे, काय कारण आहे, काय सांगाल?
काश्मीर येथे पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या डोंबिवलीतले आणि महाराष्ट्रातले ज्या लोकांना, पर्यटकांना गोळ्या झाडून त्यांची हत्या केली निर्घृणपणे, याचा निषेध तर आम्ही पहिल्यांदा करतोच आहे. अशी गोष्ट कळाल्यानंतर आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी इथे धाव घेतली, हे खरोखर आम्हाला एक प्रेरणादायक आणि एक आदर्श आहे की आज एवढ्या मोठे लीडर आमचे अशा ठिकाणी जाऊन त्यांची सर्वांची विचारपूस करून आणि सर्व पर्यटकांना सुखरूप कसं आणायचं हे आमच्यासाठी एक आदर्शच आहे. हे सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी हे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून इतर पुढची कामं देखील अशीच केली पाहिजेत, हे एवढंच आम्ही या प्रसंगी सांगू इच्छितो.
विरोधकांकडून विरोध केला जातोय की जाहिरातबाजी केली जाते, काय सांगाल याबद्दल?
आम्ही जाहिरातबाजी नाही केली. जो आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी जो धाडस दाखवला त्याचे फक्त आम्हाला असं आमच्या मनात वाटलं म्हणून आम्ही ते बॅनर लावलेले. बाकी आम्हाला कुठलं त्याच्याबद्दल ॲडव्हर्टायझिंग करायचं काही शौक नाही आहे, कारण एवढी मोठी घटना घडलेली आहे आणि त्याच्यात मृत्युमुखी पडलेले लोक आहेत. तर आम्ही अशा कुठल्याही याचा प्रचार न करता हे फक्त आमच्या मुख्यमंत्र्याचं धाडस आहे म्हणून आम्ही केलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.